नमस्कार, आपला आजचा विषय आहे 10वी पास विद्यार्थ्यांना मिळणार मोफत टॅबलेट. तर नक्की काय हा शासनाचा योजना आहे, शासनाची काय योजना आहे त्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. भारत सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि गरजू विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षणात मदत करण्यासाठी मोफत Tablet Yojana 2025 सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश असा आहे की कोणताही विद्यार्थी तांत्रिक साधनांच्या अभावामुळे शिक्षणापासून वंचित राहू नये. तर या योजनेचे उद्दिष्ट आहे, सध्याच्या काळात शिक्षणाचे माध्यम पूर्णपणे डिजिटल झाले आहे. ऑनलाईन वर्ग, ई बुक्स, व्हिडिओ लेक्चर्स आणि वेब पोर्टलच्या माध्यमातून शिक्षण अधिक सहज आणि प्रभावी बनले आहे. मात्र अनेक गरजू विद्यार्थ्यांकडे स्मार्टफोन, लॅपटॉप किंवा टॅबलेट यासारखी उपकरणे उपलब्ध नाहीत. याच कारणामुळे सरकारने ही योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. टॅबमध्ये मिळणाऱ्या सुविधा. सरकारकडून दिल्या जाणाऱ्या टॅबलेटमध्ये विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असणारी अनेक शिक्षणविषयक सामग्री आधीपासूनच समाविष्ट असेल. त्यात ई बुक्स, विषयानुसार व्हिडिओ लेक्चर्स, सरावासाठी प्रश्नसंच आणि NCERT पुस्तके उपलब्ध असतील. याशिवाय स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी मार्गदर्शक साहित्यही दिले जाईल. काही राज्यांमध्ये मोफत इंटरनेट डेटाही पुरवण्याचा विचार सुरू आहे. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांनी खालील अटी पूर्ण केल्या असाव्यात. विद्यार्थी सरकारी शाळा, ITI, diploma किंवा पदवी महाविद्यालयात शिकत असावा. तो 10वी, 12वी, डिप्लोमा किंवा पदवीच्या वर्गात शिक्षण घेत असावा. अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2 लाख रुपयांपेक्षा कमी असावे. घरातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीत नसावा. आता आवश्यक कागदपत्रांची काय यादी आहे बघूया. आधार कार्ड, शाळा किंवा कॉलेजचे ओळखपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, मागील परीक्षेची गुणपत्रिका, पासपोर्ट आकाराचा फोटो. तर अर्ज कसा करायचा आहे? या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया ऑनलाईन आणि काही राज्यांमध्ये ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारांनी होणार आहे. ऑनलाईन अर्जासाठी विद्यार्थ्यांनी संबंधित राज्याच्या शिक्षण विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन फॉर्म भरावा लागेल. ऑफलाईन अर्जासाठी काही शाळा आणि महाविद्यालयांमध्ये अर्ज फॉर्म उपलब्ध करून दिले जातील, जेथे विद्यार्थ्यांना फॉर्म भरून तेथेच जमा करावे लागतील. ही योजना कुठे राबवली जात आहे? सध्या ही योजना उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, बिहार, हरियाणा आणि तमिळनाडू या राज्यांमध्ये राबवली जात आहे. या राज्यांनी यापूर्वीही अशा योजना यशस्वीपणे राबवल्या असून विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद लाभलेला आहे. मोफत Tablet Yojana 2025 ही विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी महत्त्वाची संधी आहे. डिजिटल शिक्षणाच्या युगात सर्वांना समान संधी मिळावी यासाठी ही योजना प्रभावी ठरते. योजनेबद्दल अधिक माहितीसाठी आपल्या शाळेतील किंवा महाविद्यालयातील प्रशासनाशी संपर्क साधावा. तसेच अधिकृत संकेतस्थळावर जाऊन वेळोवेळी माहिती तपासावी. धन्यवाद.